आणि एकंदरीत मराठवाडा हा महाविकास आघाडीच्याच मागे राहील, हे चित्र आता स्पष्ट झाले. आणि या राज्यामध्येच, महाराष्ट्र राज्यामध्ये हे तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी फाय वगैरे ते त्यांच्याकडे त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा आकडा जो आहे पस्तीस प्लसचाच आहे, पस्तीस प्लस. आणि तो कोणी बदलेल, बदलू शकेल एवढी शक्ती, मग ती महाशक्ती असेल, अदृश्य शक्ती असेल, ती कोणामध्येही नाही. बोला,
प्रकाश आंबेडकरांनी आरोप केला तुमच्यावरती की महाआघाडीने काल आरोप केलाय, नवीन आरोप आहे की वीस जागा तुम्ही भाजपसोबत फिक्स केल्यात, महाआघाडी फिक्सिंग करून घेतली जागा, म्हणजे त्या जागा तुम्ही त्यांना सोडल्या
कधी नवीन केलाय म्हणजे काय असतं, म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय? म्हणजे त्या वीस जागी आम्ही भाजपचा दारुण पराभव करणार आहोत, त्याला फिक्स म्हणतो आम्ही. प्रकाशजी ज्या फिक्स म्हणतायत जागा आम्ही भाजपबरोबर फिक्स केल्यात, तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलेला आहे. राजकारण आम्हालाही कळते, राजकारण आम्हालाही कळतं, देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं, कारण आम्ही तो संघर्ष करतो. आणि लोकमानस, जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कोणाविषयी काय बोलत आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याबरोबर राहावं यासाठी आटोकाट प्रयत्न केले, विनवण्या केल्या, प्रेमानं हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे. संविधान रक्षणासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडीबरोबर आपण यावं. या देशात लोकशाही धोक्यात आहे, हुकुमशाही धडक मारते, आपल्याला धडका मारते आणि अशा वेळेला प्रकाश आंबेडकर हे आमच्याबरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका होती. त्यांनी ज्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केल्या. हे जर मी खोटं बोलत असेल असं ते म्हणतात तर नाना पटोले आहेत, पृथ्वीराजजी चव्हाण आहेत. काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केलं. वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं असेल ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं, कारण ते पाहत होते. पृथ्वीराज चव्हाण असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, जयंतराव पाटील असतील, शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांनीच विनंती केली होती या आपण एकत्र जाऊ, पण ठीक आहे, त्यांची इच्छा, आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव ठेवू. त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारलेला आहे, पण तरीसुद्धा कधीतरी आमचे रस्ते एकत्र येतील. देश संकटात असताना, संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाहीत, मला असं वाटतं की देश त्याची नोंद ठेवतो.
आज बावनकुळेंनी एक ट्विट केलेलं आहे.
दुसरा मुद्दा आहे यातला, एक एक मिनिट एक एक मिनिट तुषार गांधी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक युद्ध सुरू झालंय. तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची जी प्रामाणिक भूमिका प्रामाणिक नाही, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नका. आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवलं, तो विचार तुषार गांधींमध्ये नाही. असं दोघांमध्ये सध्या वाद.
आता असं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहेत, त्या वादामध्ये आम्ही का पडावं? आमची इच्छा होती त्यांना आमच्याबरोबर राहावं. आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीनं सामील व्हावं. आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं, पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता. त्याच्यामुळे मग आमची सुद्धा आमचा नाईलाज झाला. पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे उघडे ठेवलेले आहेत.
बावनकुळेंनी एक ट्विट केलेलं आहे, ते असं त्याच्यात लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार ही उद्धव ठाकरेंची अहंकाराची भाषा आहे. लोकलमध्ये मुंबईकरांशी चर्चा केली असती तर मोदी की गॅरंटी या नाण्याचा खणखणीत आवाज आला असता.
<laughs> मोदीचं नाणं जे आहे बरं का, हे घासून पुसून गेल्या दहा वर्षात गुळगुळीत झालेलं आहे. मोदींनी नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट जी होती ती रद्द केली. ती रद्द केलेली नोट म्हणजे मोदी, ती आता चालत नाही, ती आता चालत नाही बाजारात. कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही. आता त्याच्यावरती मी काय बोलणार? आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढब्बू पैसा आहे बरं का. बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढब्बू पैसा आहे. आता या ढब्बू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणीत वाजतंय, तर त्यांनी आपले कान जरा साफ करून घ्यावे.
ते एक वाक्य असे लिहिले की उद्धव ठाकरेंनी सोनिया गांधीची गुलामी स्वीकारून स्वतःची गारगोटी केलेली आहे.
ते बरोबर आहे, त्यांचं काय ऐकताय हा, त्यांची गोटी म्हणताय ते.
उद्धव ठाकरेंनी सोला गारगोट स्वतःची गारगोटी केली आहे म्हणजे.
अच्छा अच्छा, ती स्वतःची गारगोटी आहे बघा जरा.
नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का? पराभूत मनोवृत्तीतून हल्ली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागलेले. काल मोदी असं म्हणतायत की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत, मुघल विचाराचे आहेत. म्हणजे काय? इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात, हा काय प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो? कोण मटण खाताय, कोण चिकन खाताय, कोण फिश खाताय. देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर इतक्या खाली आणत असतील, याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते. त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणतेही मुद्दे नाहीत. खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात, पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी समजतो. बीफ निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून, गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतलाय, त्याच्यावर मोदींनी बोला. मग कोण मटण खाताय आणि कोण गोमांस खाताय साडेपाचशे कोटीचं भारतीय जनता पक्षाच्या रूपानं, हे जनतेला कळू द्या. मोदींच्या पायाखालची वाळू सरकते आहे, त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही मी की बिनबुडाची वक्तव्य करतात. अहो, विकासावर बोला. राहुल गांधींनी काल सांगितलंय, आमचं सरकार आलं तर आम्ही तीस लाख रिक्त पदं भरू, याला दिशा म्हणतात. नोकऱ्या देऊ, याला दिशा म्हणतात. तुम्ही म्हणताय विरोधक मटण खाताय, हा तुमचा प्रचार. मग तुम्ही काय खाताय? भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणावं.
मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्याकडून त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यासाठी भाजपचा विरोध आहे, विरोध सुरू झाला.
आम्ही काय केलं? असं आहे की हा जो मिंदे गट आहे, जो स्वतःला खरी शिवसेना समजतो, त्याची लायकी भाजपवाले भाजपवाले दाखवत आहेत. यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये. कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं, शिवसेना समजणाऱ्या, हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे. याच्यावरून त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्रात हे स्पष्ट होत आहे.
सध्या मराठवाड्यामध्ये भीषण दुष्काळ आहे, गारपीट सुरू आहे, पावसाळा सुरू आहे, शेतकऱ्याकडे
अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी होईल असं त्याचं म्हणणं. एक एक दोन अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते.
अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमताने जिंकतील एवढंच मी सांगू शकतो.
राऊतसाहेब, मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई आहे, त्यात गारपीट आणि अशा पद्धतीने काल झालेलं आहे, त्यामुळे.
खूप गंभीर विषय आहे.
अवघड.
नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत.
रावसाहेब दानव्यांकडे जा, ते केंद्रामध्ये मंत्री आहेत, त्यांना सांगा मोदींना इथे बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला सांगा, या विषयावर कारवाई करायला सांगा. कोण मटण खाते आणि कोण चिकन खाते यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई कशी दूर होईल त्याच्यावर बोला.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमच्याकडे नरेंद्र मोदींसारखा चेहरा आहे, विरोधकांकडे काहीच नाही.
तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काळ ठरवेल आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे. लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला, भूत आला म्हणतात, भूत आलं. लोकांना आता हा चेहरा नको, लोक मुलं घाबरतायत. गब्बर नंतर जर कोणता चेहरा लोक घाबरत असेल तर या चेहऱ्याला घाबरतायत. हा चेहरा नकोय लोकांना. बोलू द्या फडणवीसांना. बरं, काही भुताटकी आहे भाजप म्हणजे, त्याचं नेतृत्व म्हणजे.
नाही, फडणवीस असंही म्हणाले की आमचा एक प्रवक्ता उभा करतो उद्धव ठाकरे यांच्यासमोर आणि दहा कामं तरी सांगावे.
करा ना, मोदींनी सांगावीत ना. म्हणून ते ते म्हणतात ना, विरोधक मटण खातात, विरोधक चिकन खातात, काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात. ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी, मटण, चिकन आणतो, त्याच्याकडे कोणत्या मुद्द्यात विकासाचे?
पण ते टोमण्यावर पण म्हणाले की टोमणे देतात सारखं आणि तुम्ही टोमणे मारत राहा.
तो आम्ही टोमणे देतो, टोणग्यांना टोमणेच मारावे लागतात.
एक सर्वे झालेला आहे, त्यामध्ये पुढारी आणि लोकनीती सर्वेक्षण झाला. एनडीएला शेहेचाळीस टक्के आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कौल देण्यात आलेला आहे.
असं सर्वे कोण करताय?
पुढारी, सीएसडीएस आणि लोकनीती यांनी मिळून केलेला सर्वे आहे तो.
करू द्या, काय हरकत.
आणि पंतप्रधानांना नरेंद्र मोदी यांना अठ्ठेचाळीस टक्के पसंती आणि राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंती आहे.
बघा, चार जूनला निकाल लागल्यावरती तुम्हाला एक खरे आकडे कळतील. भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर येते.
वडेट्टीवार असं म्हणतात की Sanjay Raut जर का जागांची अदलाबदल करू शकतात तर त्यांनी उत्तर मुंबईच्या ऐवजी आम्हाला सांगलीची जागा द्यावी.
उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागवून घेतली म्हणून आम्ही त्यांना दिली आहे. उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर यांनी जर निवडणूक ते लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव होईल, हे काँग्रेसलाही माहिती आहे. काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबईत तर त्यांनी मोठ्या मनानं ती जागा शिवसेनेकडे सुपूर्द केली पाहिजे. ती जागा शिवसेना लढेल मुंबईतली आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्यात जाईल, म्हणजे शिवसेनेचा.
पण सांगलीतून विशाल पाटील बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत.
मला असं वाटत नाही, जर ते सच्चे काँग्रेसवाले असतील. त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा ही चूक केली होती.
काँग्रेसच्या बाहेर जाऊन निवडणूक लढण्याची. आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार नाही. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे. मला असं वाटतं यश मिळेल.
सर,
गजानन कीर्तीकर म्हणतात की ईडीचे प्रयोग हे थांबवायला हवेत.
कोणाला म्हणतायत?
भाजपलाच.
भाजपला
हा,
त्यांच्याच
भाजपलाच.
चांगली गोष्ट आहे. हळूहळू त्यांचं मतपरिवर्तन व्हायला लागलंय, आनंदाची गोष्ट आहे. ईडीचे प्रयोग नाही, ईडीचे अघोरी प्रयोग आहेत.
त्यामुळे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या जागी आता रवींद्र वायकरांची चर्चा सुरू झालेली आहे.
उमेदवारी मिळाली.
होऊ द्या ना, पण तिथे जिंकणार कीर्तिकरच, म्हणजे अमोल कीर्तीकर.
त्यांचं असं
सर, कंगना रनावत ने ऐसा कहा है कि वो राम सेतु की गिलहरी है. कल अपने भाषण में उन्होंने कहा है.
आ कंगना की भाषण को इतने सीरियस मत लेना आप. कंगना राणावत के जो भाषण है इतना सीरियस लेने की जरूरत नहीं है. कंगना राणावत हिमाचल प्रदेश से चुनाव हार रही है, मैं आपको बता रहा हूं.
पण मोदीला तो प्रभू रामाची उपमा दिली, म्हणजे अवतार आहे असं सांगतो.
आता कधी ते विष्णूचे अवतार असतात, कधी रामाचे अवतार असतात, कधी अजून काय अवतार असतात. ते अवतारी पुरुष आहेत, त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून नंतर हिमालयात जावंच लागणार आहे झोला घेऊन.
दुसऱ्यांसोबत सरकार केलं म्हणून मी यांचा टांगा पलटी केला असं एकनाथ शिंदे बोलतायत.
दुसऱ्यांसोबत म्हणजे त्या मग तुम्ही कोणासोबत केलं?
दुसऱ्यांसोबत युती केली, सरकार केलं.
तुम्ही सध्या शिंदे गट हा भाजपच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये आहे.